नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक नवीन कंपनी solar ची याची व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता, पहिलं स्ट्रक्चर दाखवतो तुम्हाला. ही कंपनी मित्रांनो रोटोमॅग कंपनी आहे, रोटोमॅग सोलर पंप. त्यांनी दोन महिन्यापूर्वी बसवलेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे. रोटोमॅग कंपनीचं आहे solar प्लेट दिलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा, तीन एच पीचं आहे मित्रांनो. हे तुम्हाला दाखवतो. आणि त्याचं किती प्रेशर, आता सकाळचे साडे अकरा वाजलेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे रोटोमॅग कंपनीचं. पाण्याचा प्रेशर वगैरे शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेणार आहोत. स्ट्रक्चर दिलेले, फिटिंग्स सुद्धा एकदम अतिशय छान पद्धतीने केलेले मित्रांनो. हे हे जे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, हे मॉनिटर दिलेलं आहे रोटोमॅग कंपनीचं, बघू शकता तुम्ही. आता पंप ऑफ आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथं जे तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो, हे बटन मोटर चालू बंद करण्यासाठी दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. रोटोमॅक्स कंपनीचं रोटोमॅग अशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी खालच्या साईडला. शेतकऱ्यांसाठी अतिशय छान दिलेलं आहे मित्रांनो. ना हा पाईप दोन इंचीचा पाईप दिलेला आहे. म्हणजे ही विहीर दिसते मित्रांनो, हिची खोली पंच्याऐंशी फूट दिलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा मित्र, तिची आता ही तुमच्यासाठी एक नवीन कंपनी आलेली आहे रोटोमॅग, जेणेकरून शेतकऱ्यांना solar पंपाची माहिती मिळेल. कंपनी निवडताना कुठली कंपनी चांगली आहे. मित्रांनो मी आता तुम्हाला मोटर चालू करून दाखवतो. सकाळचे तुम्ही बघू शकता अकरा वाजलेले आहेत. मी तुम्हाला मोटर चालू करून दाखवतो. चालू केली मित्रांनो मोटर जवळजवळ. हे बघा मित्रांनो, आता आपला पंप चालू झालेला आहे. मी तुम्हाला विहिरीकडे घेऊन जातो. हे बघा मित्र, रोटोमॅग कंपनीचं solar आहे मित्रांनो. तीन एच पीचा प्रेशर आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पाण्याचा प्रेशर चालू आहे.
हे बघू शकता मित्रांनो, किती छान असा पंप झाला. मी आता मोटर बंद करू करतो, त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांकडून त्याची माहिती घेऊ. ऑफ केलं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आता आपण शेतकऱ्यांकडून रोटोमॅग कंपनीचा काय review आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. नमस्कार दादा, तुम्हाला हे solar घेऊन कसं वाटलं?
नमस्कार सर. अ, हे रोटोमॅग कंपनीचं solar बसवलं आम्ही दोन महिन्यापूर्वी. तर ते अतिशय अ, चांगल्या पद्धतीचं आहे. अ, तीन एच पीचा हा पंप बसवला आहे आम्ही. तर याची कमीत कमी पाणी एक हजार ते अकराशे फुटापर्यंत पाणी नेलेलं आहे. तर ते तिकडं चांगल्या पद्धतीनं फोर्स वगैरे देतो आहे. ठिबकला आम्ही जॉईन केलेलं आहे. तर ते चांगल्या प्रकारे पाणी वगैरे स्पीड देतं आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या कंपनीचं solar आहे. तर तुम्ही बसवू शकता, एकच नंबर आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तर मी तुम्हाला आता मला माझ्या मागच्या व्हिडिओवर एक प्रश्न विचारलेला होता एका शेतकऱ्यांनी की माझ्या नावावर वीज कनेक्शन आहे तर मला सोलर पंप भेटेल का? तर तुमचं कसं झालं?
सोलर पंप भेटू शकतो, कारण माझं ऑलरेडी वीज कनेक्शन बसवलेलं आहे. तर ते आम्ही तरी फॉर्म भरला होता. तर मी त्यांना फॉर्म भरायच्या टायमाला अगोदरच बोललो होतो, ज्यांच्याकडून मी solar प्लॅन घेतला ते म्हटले काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही घेऊ शकता. हे इलेक्ट्रिक जर पंप तुमच्या नावावर असेल तर तुम्ही घरचे भावाच्या नावावर किंवा वहिनींच्या नावावर घेऊ शकता. तर आम्ही वहिनींच्या नावानं फॉर्म भरला आहे, तो मंजूर झाला आणि काही दिवसातच लगेच रोटोमॅक्स कंपनीनं सोलरचं सामान आणून दिलं. दुसऱ्या दिवशी येऊन फिट करून पाणी दाखवून दिलं त्यांनी. तर तुम्हाला सरांनी अगोदरच मोटर चालू करून पाण्याचा स्पीड दाखवलेला आहे. तर अगदी अतिशय चांगल्या कंपनीचं हे solar आहे, तर तुम्ही बिनधास्तपणे बसवू शकता.
चालेल चालेल, धन्यवाद.